पहलगाम हल्ल्याचा बदला भारताने घेतल्यानंतर पाकिस्तान बिथरले. सर्व स्तरावरून नाचक्की होऊ लागल्याने पाकिस्तानने जम्मू काश्मीरमध्ये हल्ले करायला सुरुवात केली. मात्र भारताने पाकिस्तानचे सर्व हल्ले परतवून लावले आणि सर्व कट धुळीस मिळवले आहेत. भारताने पाकिस्तानला जशास तसं उत्तर कसं दिलं हे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. पाकिस्तानने केलेले सर्व हल्ले भारताने परतवले आहेत. पाकिस्तानचे हल्ले भारताच्या S-400 सिस्टीमनं परतावून लावले. भारताने पाकिस्तानला करारी जबाब दिलाय. पाकिस्तान हल्ला करणार याच्या शक्यता असल्याने जम्मू विमानतळावर ब्लॅकआउट करण्यात आलंय. इतकंच नव्हे तर काश्मीरचा काही भाग, श्रीनगर विमानतळ, राजस्थानमधील पोखरण आणि गुजरातमधील काही भागात ब्लॅकआउट करण्यात आलंय. पाकिस्तानने ड्रोन मिसाईलद्वारे जम्मू काश्मीरमध्ये काही भागात हल्ले केले, मात्र भारताने हे सर्व हल्ले परतवून लावले. जम्मू विद्यापीठाजवळ पाकिस्तानचे 2 ड्रोन पाडण्यात आले. काश्मीरच्या राजौरीमध्ये धमाका झालाय. त्याचबरोबर श्रीनगर हायवेवरही 3 ते 4 मोठे स्फोट झाले. भारतानं पाकिस्तानची 2 लढाऊ विमानही उद्ध्वस्त केली. AS-400 सिस्टीमनं पाकिस्तानची 2 JF-17 आणि X-16 ही लढाऊ विमानं पाडली. पाकिस्तानने राजस्थानमध्ये 30 पेक्षा जास्त मिसाईल डागली, मात्र भारतानं ही सर्व क्षेपणास्त्र नष्ट केली आहेत. पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना भारतानं लाहोरवर ड्रोन हल्ला केलाय. पाकिस्तानी एअर डिफेन्स सिस्टीमही भारतानं निष्क्रिय केली. जैसलमेरमध्ये पाकिस्तानच्या SWARM सिस्टीमचा हल्ला भारतानं हाणून पाडलाय. भारतीय सुरक्षा यंत्रणेनं पाकिस्तानचे सर्व मनसुबे धुळीस मिळवले आहेत. भारताने लाहोर पाठोपाठ पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादवर हल्ला केलाय. भारतीय सेनेच्या या धाडसी कार्याला सॅल्यूट. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.